नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला बघू शकते आज काय केलेलं आहे. मस्तपैकी मसाला वांगा केलेला आहे भरलेलं छान. आज आहे सोमवार, उपवास सोडायला चाललेला आहे मसाला वांग. आणि इकडे चाललेलं आहे भजी करायचं, खेकडा भजी करायचं चाललेलं आहे. काय खेकडा भजी करायचं चाललेला आहे. मी घेतलेली आहे आमटी. आमटी इथं बघू शकताय. काकडी पण चिरून ठेवली मस्तपैकी. इथं ह्या त्याच्या पोळ्या केलेल्या आहेत, शेंगदाण्याच्या पोळ्या, गूळ आणि शेंगदाण्याच्या पोळ्या केलेल्या आहेत मस्तपैकी गोडामध्ये. इकडं भात आहेच आणि इकडं चपाती आहे. चपाती आणि ह्या पोळ्या. चला घेऊया वाढून. पोळ्या आणि चपाती मस्तपैकी. भात, इकडे ही भाजी आहे, शेपूची भाजी आहे, वांग्याचा रस्सी, पोळी, चपाती. आणि आपण घेऊयात आता मस्तपैकी भजी. त्या भजी चाललेल्या आहेत, खेकडा भजी. चला आज आहे असा मेनू. आपली काकडी राहिली की <laughs> काकडी रगई ना, हे काकडी. हे असं आहे आज जेवण मस्तपैकी उपवास सोडायला. चला या तुम्ही जेवायला. धन्यवाद.